आज हा जिल्हा आदिवासींचा म्हणून ओळखला जातो, पण काही घटक त्यांना वनवासींचा जिल्हा असं म्हणतात. वनवासी म्हणून आदिवासींची संभावना करणं हा एका दृष्टीने आदिवासींचा अन्याय. ज्या लोकांना आदिवासींच्या संबंधीची आस्था नाही, तेच लोक अशा प्रकारचा उल्लेख करतात. खरं म्हणजे तर आदिवासी या देशाचा मालक आहे. जल, जंगल आणि जमीन या तीन गोष्टी या देशाची संपत्ती आहे आणि या तिन्ही गोष्टीचा खरा रक्षक कोण असेल तर तो आदिवासी आहे. आणि म्हणून त्या आदिवासीच्या संबंधी आस्था ठेवणं ही तुमची माझी जबाबदारी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा भाजप सोडून अन्य राजकीय संघटना असोत, त्या सगळ्या संघटनांनी त्या आदिवासींचं हे महत्त्व ओळखून त्याचा सन्मान करण्याची भूमिका घेतली.